पण वाचणार नाही, बिभीषण वाचणार नाही, सर्व मरतील म्हणून हनुमंताला गो रावण बोलू लागलेला आहे.
नळ नीळ जांबुवंत जुत्पती मरतील समत, एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
नळ नीळ जामवंत वानेराचे नाव आहे, तुम्ही म्हणचाल पाण्याचा नळ. नळ नीळ जामवंत जेवढे जुतपत्ती आहेत, जेवढे बलिष्ठ वानरगण आहेत, सर्व असलेले वानर मरतील. एवढं संपूर्ण कार्य साधलं जाईल, पण कशामुळं? एक हनुमंतराया मेला तर संपूर्ण कार्य साधलं जाईल. ऐकून घे, रावण बोलू लागले.
म्हणून धरिले दोन्ही चरण देईनार्थ राज्य जाण, चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वभाव.
वाईट कर्म माणसानं केलं तर त्याचं फळ सुद्धा वाईटच होत असतं. रावणाला काळनेमीच्या पाया पडायची काही गरज नव्हती. रावणाकडे सर्व ऐश्वर होतं. चौदा चौकडाचं राज्य राजा रावणाकडे होतं. तेहतीस कोटी देव बंदीखान्यामध्ये होते. प्रत्येक देवाला एक एक काम सांगितलेलं होतं. रावण ज्यावेळेस जेवण करत होता सोन्याच्या प्लेटामध्ये करत होता आणि जेवण केलेलं प्लॅट ओखंडाला फेकून देत होता. एवढा बलशाली रावण होता, एवढा सत्ताधीश होता. इंद्रजितासारखा मुलगा होता ज्याने इंद्राला जिंक केलेलं होतं, कुंभकर्णासारखा भाऊ होता. एवढं सर्व असून गरज नसताना एका दिवशी विनाकारण दुसऱ्याच्या असलेल्या पत्नीला रावणानं हात घातलं. गरज काहीच नव्हती, गरज नसताना दुसऱ्याची बायको चोरून आणलं, तिच्यामुळे सैन्य मेले, सैन्याने मेले, मुलगा मेला, भाऊ मेला. एक लहानसं राक्षस आहे तिच्या पायावर रावण साष्टांग दंडवत घालू लागलेला आहे.
मज ग्लानी भाकी बहुता पडे चरणावरी मागुता, मज होतसे प्राणांतावस्था
जीव जीव
जीवदाता तू होई.
विनवणी करू लागला, विनवणी करू लागला, वारंवार काळनेमीच्या पायावर मस्तक ठेवू लागला. मस्तक नाही, गडबडा गडबडा काळनेमीच्या पायावर लुळू लागला. माझी प्राण जायची वेळ आलेली आहे, माझ्या हृदयामधून प्राण निघून जाणार आहे. अशा अवस्थेत तू माझा जीवदाता हो, माझ्या प्राणाचं रक्षण करणारा हो, एवढी माझी विनंती ऐक. रावण बोलू लागलेला आहे.
ऐसे ऐकताचे उत्तर दचकाला राक्षस वीर, हृदय खोंचला दुर्धर
कपट
कपट प्रकार भला नोय.
आतापर्यंत रावणानं बोललं एवढे शब्द बोललं, काळनेमीनं एक सुद्धा शब्द बोललेला नाही. कारण जन मोठा असतं, तिच्या पुढे बारक्याची बोलायची ताकद नसते, कारण बारकं बोलूच शकत नाही. राजा बोले दळ हाले, आणि एखादी गरीब बोलल्या तर दाढी बी हालत नाही. कोण ऐकत आहे लहान लोकांचं?
कारण राजा रावण होता, आतापर्यंत बोलला काळनेमीने एक शब्द सुद्धा बोललेला नाही. पण काळनेमी यामध्ये विचार करू लागलेला आहे. कपट कळ मला राजा रावण म्हणू लागलेला आहे. कपटाचा प्रकार भला नाही. ज्यानं कपट करतं त्याचं तळपट झाल्याशिवाय राहत नाही. ज्यानं दुसऱ्याच्या तोंडाला काळा लावा म्हणतं, अगोदर हात काळ होते नंतर दुसऱ्याचं तोंड काळं होतं. यानं मला कपट कर म्हणू लागलेला आहे, दुसऱ्याचं वाईट कर म्हणू लागलेलं आहे. माझ्यावर त्या ठिकाणी वाईट दिवस आले. काळनेमी विचार करू लागले.
कपट करिता हिरण्यकशपू खंड विखंड केली वपू ते त्यांचा कोण प्रतापू रुद्र रूप जिंकावया.
तेथे हिरण्यकश्यपून कपट केलं, त्या हिरण्यकश्यपूचं भलं झालेलं नाही. कारण चौदा वरदान मागून घेतलेले होते, तिच्यातून सुद्धा पर्याय काढून देवानं त्याचा वध केला. मग तिथं आम्हाला रुद्राचा अकरावा असलेला हनुमंतराय अवतार आहे. रुद्र अकरा वातो असशी बलभीमा. मग त्या रुद्राच्या अकराव्या अवताराला मी कसं जिंकन आणि तिच्या पुढं माझं प्रताप कसं चालेल, माझं कपट कसं चालेल, कारणे विचार करू लागले.
कपट साधिले अमरेंद्र भाग्य व्यापिले शरे कपट साधिले चंद्रे शेरुगे थोर व्यापिला.
तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र होता, ऐश्वर्य संपन्न होता, काहीच कमी नव्हती. पण विनाकारण त्या इंद्रानं गौतम ऋषीचं रूप धरलं आणि अहिल्याला भोग दिलं. अहिल्याला भोग दिल्यामुळं गौतम ऋषीला राग आला. गौतम ऋषीनं श्राप दिला. हजार भोक इंद्राला पडले ना प्रत्येक असलेल्या भोकामधून रक्त बाहेर गळू लागलं. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, दहा हजार वर्षापर्यंत तकलीफ झाली. तेहतीस कोटी देवाचा राजा कपट केला, त्याला सोडलेलं नाही. चंद्र त्या ठिकाणी कपट केला, गरज नव्हती. गुरुच्या पत्नीचा अभिलाष केला, चंद्र काळा लागला, गुरुने श्राप दिला. अहो कपटाचं भला भल्याचं त्या ठिकाणी बरं झालेलं नाही. मग तिथं माझं कसं होईल, माझं काय चालेल का मी विचार करू लागलेला आहे.
खाऊन जेवून घर घेणे ऐसे मांडिले सहस्रार्जुने सांडून हस्तपाद छेदने शेकी प्राणी निमाला.
वा बर ठीक. सहस्त्र अर्जुन नावाचा राजा होता, वनामध्ये फिराय गेला, संपूर्ण वन फिरला. दुपारचा टाइम झाला, भूक लागली, ताण लागली. जमदाग्नी ऋषीच्या आश्रमामध्ये गेला. जमदाग्नी ऋषीने बसण्यासाठी सर्वाला आसन दिलं, पाणी दिलं, पंचपक्वानाचं जेवण दिलं. तिच्या घरी खाल्ला, तिच्या घरी त्या ठिकाणी पाणी पेला, पण उगू गेलेला नाही. आपल्या सेवकाला सांगितलं, बघाय गेलं तर झोपडी दिसू लागलेली आहे. ऋषी तर तपस्वी आहे, एवढं पंचपक्वानाचं अन्न कुठून येते, जरा मध्ये जाऊन बघून ये म्हटला. त्या असलेले सेवक गेलं, मध्ये जाऊन बघितलं आले तर कामधेनू नावाची गाय होती. तो सहस्त्र अर्जुन राजा म्हणू लागला, अरे मी सार्वभौम पृथ्वीचा राजा आहे, तुझ्यासारख्या भिकाऱ्याच्या घरी गाय सोबत नाही, मी गाय घेऊन जाणार आहे. तिच्याच घरी खाल्ला, तिच्याच घरी पाणी पेला आणि ते गाय आणण्याचा प्रयत्न केला. तिच्यामुळे त्याच्यावर देवाची कृपा झाली, हजार असलेले हात त्या ठिकाणी तुटून गेले. असा असलेला विचार काळनेमी
येणे रावणे जाणे सांडोनी राज चिन्ह भीक मागू गेला पण सीते कोरान देई वाट.
किती ज्ञानी होता काळनेमी नावाचा राक्षस. जाऊ द्या म्हटला पुराणातले वांगे पुराणात चौदा चौकडाचा राजा रावण स्वतःच्या डोक्यावरचा मुकुट बाजूला काढला, राजाचे असलेले कपडे बाजूला ठेवला, एक गोसाई झाला गोसाई. सीतेच्या आश्रमाच्या समोर गेला आणि त्या असलेल्या सीता मातेला म्हटला की ए माय, मला कोरानाची भिक्षा दे, काहीतरी मला दान कर. हा रावण बोलू लागलेला आहे.
माता मने दियेसी भोगु पाहे तियेसी, कपटे मिळविले धुळीसी, सपुत्र सैन्यासी मारवी.
जिला आई म्हटला, जिला माय म्हटला, तिला बायको करण्याचा प्रयत्न राजा रावण करू लागला. माता म्हणे जे येशी न भोगू पाये ते येशी. किती त्या ठिकाणी बुद्धीमध्ये फरक पडलेला आहे याच्या. जिला आई म्हटला, जिला भिक्षा दे माय म्हटला आणि बाहेर आल्यानंतर पत्नी हो मला त्या ठिकाणी भोग दे म्हटला, तिच्यामुळं कपटानं याचं सर्वच गेलेलं याला गेलेलं आहे. सैन्य असलेलं संपूर्ण निघून गेलेलं आहे, प्रधान निघून गेलेले आहेत, मुलगा निघून गेलेला आहे, भाऊ निघून गेलेला आहे. असा विचार काळनेमी मनामध्ये करू लागलेला आहे.
इतराची गती कायसी, कपटे नाडिले देवासी, ईश्वरत्व सांडोनी मानसी, सवे भिकेसी लागला.
इतरासी गती कायसी कपटे नाडिले देवाती. सार्वभौम पृथ्वीचा राजा देव आहे. क्रतुम अकर्तुम अन्यथा क्रतुम शक्ती देवाकडे आहे. पर्वती बैसकान सांडावी, समुद्री रेखान वलंडावी, पृथ्वी भूते व्हावी आज्ञा माझी, मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राण आले, जो जगाचे चालिता ऐसा जो समर्थून अखंड असे सदोदितो. त्या देवानं कपट करा गेलं, कारण बळीनं नव्याण्णव यज्ञ पूर्ण केलेले होते. शंभर यज्ञ झाले की खुर्ची जाती, खुर्चीचं भे पहिलं पासून आहे. कारण खुर्चीसाठी लोक काय करतील काही सांगता येत नाही. एखाद्याचा जीव घेतील, एखाद्याला मारतील, काही प्रकारचा प्रयत्न करतील. त्या इंद्रानं देवाचा धावा केला, इंद्राचा कैवार देव घेतला, दीड फूट ब्राह्मण झाला, बळीच्या द्वारामध्ये देवाला. पण बळीचा गुरु हुशार होता. शुक्राचार्यानं बळीला सांगितलं, हे बामण वैकुंठातून आलेले, याला त्या ठिकाणी पाणी सोडू नको. बळीनं सांगितलं, वैकुंठातून येऊ ना कुठून येऊ, माझ्या घरला अतिथी आलेला आहे ना, माझा असा नियम आहे की आतापर्यंत माझ्या घरला आलेला अतिथी विमुख परत गेलेला नाही. मी तुमची गोष्ट ऐकणार नाही, मी अतिथीला दान देणार मध्ये देणार. बलीनं निश्चय केला आणि बळीनं पाणी सोडलं. तरी त्या ठिकाणी शुक्राचार्याला पटलेलं नाही. जाळीमध्ये जाऊन शुक्राचार्य भेटला, देवानं काडी घेतलं, शुक्राचार्याचा डोळा फोडला, अगोदर रक्त गळालं, नंतर पाणी त्या ठिकाणी आलं. संकल्प सोडला गेला. देव विराट स्वरूप धारण केला. पहिल्या असलेल्या पृथ्वीमध्ये संपूर्ण ब्रह्मांड, दुसरा असलेलं असलेल्या पाऊलामध्ये आकाश, तिसरं पाऊल कुठे ठेवला पुढचे ऐका.
या लागी कपटाची वार्ता भले नोहे गा सर्वता, कपट करिता कपिनाथा, सुघातासी करावे.
तिसरा असलेलं पाऊल रिकामा ठायलं. देवाने विचारलं, बळी अजून एक पाऊल रिकामा आहे. बळीनं म्हटलं, संपूर्ण ब्रह्मांड दिला, पिंडदान दिले, अजून माझं पिंड बाकी आहे. तू का म्हणे. बळीनं जीव दिला पायातळी, बळीला पाताळामध्ये घातलं आणि बळीनं घट्ट धरलं. देवानं म्हटलं सोड बळी. बळी म्हटला सोडणार नाही देवा, वळकीला. अरे का पाहिजे ते माग, मी देव आहो, तुला देण्यासाठी प्रसन्न आहे. बळीनं सांगितलं, तुम्ही मला काय देणार, तुम्हीच माझ्याकडे भिक्षा मागायलेलो होतो. तुम्हाला द्यायचं असलं तरी एक द्या, आता दृष्टी पुढे आयसा.
ऐसा चितुराय जो मी तुझ पाहे पांडुरंगा.
एवढं त्या बळीने देवाकडे मागितलं आणि देवाची सुटका तिथून झालेली नाही. मग रुद्राचा अकरावा असलेला अवतार हनुमंतराय आहे. त्या हनुमंतासोबत युद्ध कराय गेलो. युद्ध जर केलो तर माझा प्राण मुकल्याशिवाय राहत नाही. माझे असलेले शंभर भरले, कारण असंख्य पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे, काळनेमी म्हणू लागलेलं आहे.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोणी कपट करीत, ते सवेच मरण पावत, नरक भोगीत अनिवार.
जे देवाचे भक्त आहेत, ज्याने देवाचं रात्रंदिवस नाव घेतं, ज्याने देवाची पूजा करतं, अशा जर भक्ताला ज्यानं कपट करावं म्हटलं, अशा जर भक्ताला कुणी अडथळा करावं म्हटलं तर त्यानं लयाला गेल्याशिवाय राहत नाही, त्यानं प्राणाला मुकल्याशिवाय राहत नाही. म्हणून देवाच्या भक्ताला कधी अडथळा आणू नये. आपल्यानं होत असली तर भक्ती करावं, आपल्यानं होत असलं तर दान धर्म करावं. जर भक्ती होत नसली तर आता आम्हाला म्हणतात रोज एका गावाला जायला शिकत्या, नुकत्या खायला लागल्या. आमचा काही एक नमुना आहे, बहिरच आम्हाला त्या ठिकाणी. हे महाराज काय रोज एका गावाला चालल्या तर नुकत्या खायला लागल्यात म्हणतात. असं जर नाव देवाच्या भक्ताला ठेवलं तर त्याचा राग देवाला येतो. देवाला शिव्या दिलं तर देवाला राग येत नाही, पण भक्ताला शिव्या दिलं तर राग येतं. मग देवाचा जवळचा असलेला भक्त हनुमंत आहे, माझं कसं होईल कारण मी बोलू लागलो.
हनुमान श्रीराम किंकर, श्रीराम भजनी अति तत्पर, त्याची कपट करी जो नर,
त्याचे
त्याचे शरीर वाचना.
हनुमंत हा रामाचा किंकर आहे, दास आहे, सेवक आहे. वरून रात्रंदिवस देवाच्या नामाचं स्मरण करणारा हनुमंतराय आहे. अखंड खंडे ना जीवन
राम कृष्ण नारायण
किंवा दीन रजनी हाची धंदा.
गोविंदाचे पवाडे,
आमच्या तुमच्यासारखं अवसला पुनवीला नाव घेणारा भक्त नव्हता. आम्ही देवाचं नाव कधी घेताव? आमुष्या असावन मसनवाटा दिसावं तेव्हा आम्ही राम राम म्हणताव. आणि जर घरला आलो खांब दिसला मेरे अंगणों में तुम्हाला क्या काम म्हणताव. एवढे आम्ही वाईट प्रकारचे आहोत. तसं नव्हतं हनुमंतराया. हनुमंतरायाच्या रोमा रोमामधून राम राम ध्वनी बाहेर पडणार आहे असा राम भक्त आहे. आणि त्याच्यासोबत जर युद्ध केलो, त्याला जर त्या ठिकाणी आडवा म्हटलो तर माझ्या प्राणाला मी मुक्तो कारण मी बोलू लागले.
आयुष्य जाण तुम्ही आपण, श्री सांगत से रावण, कपिशी जे विघ्न करण, ते मजची मरण ओढवले.
हे मी जाणत आहे, मला निश्चित निश्चित माहित आहे. पण राजा रावण ते असलेला काय म्हणू लागलेला आहे की हनुमंतासोबत विघ्न कर. हनुमंतासोबत विघ्न कराय गेलो, हनुमंताला त्या ठिकाणी आकळावं म्हटलो तर माझं मरण आलेलं आहे, मी आता जगू शकणार नाही असलेला.
पाया पाया पडून रावण अर्ध राज देईन मने, मदनी मालया प्राण राज कोण भोगावे.
हा मग रावण माझ्या पाया पडू लागलेला आहे, लंकेचं असलेलं अर्ध राज्य देतो, अर्धी लंका तुझ्या नावावर करतो म्हणू लागलेला आहे. माझं एक काम कर, पण वाघाच्या जवळ जाऊन येईन, तुला असलेलं अर्ध शेत देतो म्हटलं तर त्यानं जाऊन परत येईल का? त्या हनुमंताच्या जवळ गेल्यावर मी मरणार आहे मला निश्चित माहित आहे. मग मी मेल्यानंतर लंकेचा अर्ध राज्य घेऊन करू काय? कारण मी परत येतच नाही, हा दृढ निश्चय माझ्या मनाला आहे. काय करू कारण मी विचार करू लागले.
आता न वंचता राहू येत, तरी रावणाची करील घात. तया परीस हनुमंते होये आम्हा ते हित काही.
याला म्हणावं बुद्धिमान, याला म्हणावं ज्ञानी. बरं, मी जर जात नाही म्हटलो, तुमची गोष्ट ऐकत नाही, हनुमंताला विघ्न करत नाही म्हटलो तर राजा रावण आत्ता इथं ताबडतोब एक मिनिटाच्या अगोदर माझा प्राण घेईल. मग ह्या दुष्टाच्या, दुर्जनाच्या, वाईट माणसाच्या हातानं मरण्यापेक्षा हनुमंताच्या जवळ गेलो, हनुमंताला विघ्न करून बघतो, साधलं हनुमंताला विघ्न यशस्वी झालं तर लंकेचं अर्ध राज्य मिळेल, यशस्वी न झालं तर हनुमंत माझ्या हिताचा आहे, काहीतरी हित माझं होईल का मी विचार करू लागले.
हनुमान सभाये श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलते, होता त्याचे निहाते घात.
कृत कृतार्थ
कृत कृतार्थ मी झालो.
हनुमंत हा राम भक्त आहे, अखंड देवाचं नाम स्मरण करणार आहे, मुखावाटी जयराम श्रीराम जयराम श्रीराम ध्वनी बाहेर पडणार आहे. मग तशा असलेल्या भक्ताच्या हातानं जर मरण पावलो तर ह्या जन्म मरणाच्या अवस्थेतून मुक्त होईल. इतकंच नाही, माझं जन्माला आलेलं कृत कल्याण झाल्याशिवाय राहत नाही का मी विचार करू.
आयचे विचारोनी मनी मान देत रावण वटनी, तुझी आज्ञा उल्लंघनी
सामर्थ्य
सामर्थ्य जनी असे नाय.
एवढं असलेलं काळनेमीनं आतापर्यंत मनामध्ये विचार केला, कारण समोर बोलण्याची ताकद नव्हती, समोर बोलण्याची हिंमत नव्हती. सर्व असलेला दृढ निश्चय विचार मनामध्ये केला, रावणाला हात जोडला आणि राजा रावणाला काळनेमी नावाचा राक्षस म्हणू लागलेला आहे. ऐकून घ्या म्हटला, राजेंद्रा, तुमच्या असलेल्या आज्ञेचं उल्लंघन कोणी करू शकत नाही, मी सुद्धा तुमच्या आज्ञेचं पालन करणार, कारण ह्या तीन त्रिभुवनामध्ये तुम्ही श्रेष्ठ आहोत असं काळनेमी म्हणून.
आयसा कोण आहे थोर जो उल्लंघू शके तुझे उतर, वेगे करुणी नमस्कार निशाचर उसळला.
असा कोण थोर आहे, असं कुणामध्ये हिंमत आहे, कुणामध्ये ताकद आहे की तुझ्या वचनाचं त्यानं उल्लंघन करल, तुझं वचन ऐकणार नाही असं या पृथ्वीतलावर कोणीच नाही. म्हणून मी तुझा तुझी गोष्ट मान्य करत आहे. शेवटचा असलेला नमस्कार काळनेमी नावाच्या राक्षसानं राजा रावणाला केलं आणि राजा रावणाच्या जवळून काळनेमी नावाचा राक्षस चालू लागला.
पर्वता पद मारुतीचा पान गेला शीघ्रगती, माया केली अति निगुदी, तेही निश्चिती परिसावी.
हनुमंतराया काळनेमी नावाच्या राक्षसाच्या अगोदर कितीतरी अगोदर निघालेला आहे, पण काळनेमी नावाचा राक्षस हनुमंतराया येण्याच्या अगोदर पर्वताच्या जवळ गेला. कारण वाईट काम करायला वेळ लागत नाही, चांगलं म्हणून घेण्यासाठी संपूर्ण आयुष्य घालावं लागतं. निक्क म्हणून घेण्यासाठी संपूर्ण आयुष्याची साधना घालावं लागते, पण वंगळं म्हणून घ्यायला पाच मिनिटं जास्तीत जास्त लागते. तर कारण वंगळं म्हणायला वेळ लागत नाही, पण चांगलं म्हणण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेंच करावं लागतं. हा काळनेमी दुष्ट होता, दुर्जन होता. हनुमंत येण्याच्या अगोदर पर्वताच्या जवळ गेला. कशा प्रकारचा आश्रम निर्माण केला?
ते ते जाऊन रक्षगण केला आश्रम निर्माण, फळे जळे संपूर्ण वृक्षरोपण अतिरम्य.
ताबडतोब काळनेमी नावाचा राक्षस तिथं गेला. कारण काळनेमी नावाच्या राक्षसाला सर्व माहिती होतं. कारण राक्षसाकडं मायावी विद्या, मायावी कपट होतं त्या ठिकाणी. हा काली महाकाली म्हणायचा जाणणारा होता, जारण मारण उच्चाटन करणारा होता. हनुमंतराया येण्याच्या अगोदर सुंदर सुंदर असलेले प्रकारचे फळ, सुंदर सुंदर असलेलं तळ काळनेमी नावाचा राक्षस निर्माण करू लागला.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका भगवान राम.
तुकाराम.